नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज आपले प्रांतसाहेब नष्टे साहेब यांची आम्ही आज भेट घेतली. जत तालुक्यातल्या जत आणि संख तहसीलदार कार्यालयाच्या तक्रारीविषयी आम्ही त्यांची भेट घेतली. कारण गेले 5-6 महिने, एक एक आता वर्षभर झालं हे नवीन तहसीलदार येऊन आणि खालच्या त्या मॅडम पण येऊन त्यांचा कारभार अतिशय अनिर्बंध आणि चुकीच्या पद्धतीने चालला आहे. आम्ही आता वास्तविक आम्ही महायुतीतली माणसं, आम्ही सत्तेतली माणसं, आमचे नेते गोपीचंद पडळकर एकदम याच्याविषयी स्ट्रिक्ट असताना देखील हे जी दोन्ही कार्यालय आहेत, हे दोन्ही कार्यालयाच्याकडून अतिशय भ्रष्ट आणि अतिशय चुकीच्या पद्धतीनं कारभार केला जात आहे. आम्ही आतापर्यंत शांत राहिलो की आज तर सुधारतील, उद्या तर सुधारतील. प्रत्येक वेळी यांना आम्ही संधी देत गेलो, पण यांच्याकडे कुठली सुधारणा होत नाही. खाली <clears throat> संघचे जी तहसीलदार कार्यालय आहे, त्या तहसीलदार कार्यालयाकडून साध्या ॲफिडेविटला देखील 100 रुपयाची मागणी होती. मग सगळं उत्खनन असेल तर प्रत्येक ठिकाणी पैशाची मागणी चालू आहे. तिथल्या तहसीलदार कार्यालयामध्ये 55, म्हणजे 155 असतील किंवा पंचायत सेक्शनच्या खाली जे कामं आहेत त्याच्यात अवास्तव निधीचा, अवास्तव पैशाचा मागणीचा यांच्याकडून मागणी होत आहे. आम्ही तहसीलदार साहेबांच्या एक कानावर घातलं की तहसीलदार साहेबांना सांगितलं, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ह्या गोष्टी बरोबर नाहीत, असं करणं बरोबर नाही, तुम्हाला करिअर आहे, तुम्ही अशा गोष्टी करू नका, तुमचे जे लोक आहेत त्या लोकांना सावरा तुम्ही. तरी कुठलं सावरलं जात नाही, काही नाही. प्रत्येक ठिकाणी पैशाची मागणी वाढली आहे. त्यासाठी आज आम्ही प्रांताधिकारी साहेबांची भेट घेतली आणि प्रांताधिकारी साहेबांना आज सांगितलं की असं असं आहे, तुमच्या कार्यालयामध्ये तुमचे दोन्ही तहसीलदार कार्यालय ते चुकीच्या पद्धतीने चालत अशी त्यांना कल्पना दिली. आणि अशीच कल्पना आता आम्ही आमचे नेते आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब येणार आहेत, त्यांना पण आम्ही तशी कल्पना देणार आहे. आणि अशी ही तक्रार पुन्हा आम्ही जाऊन जिल्हाधिकारी साहेबांना पण करणार आहे. आता आम्ही जी प्रांत साहेबांच्याकडे आमची जी भेट झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दोन्ही कार्यालयाविषयी तुमच्या ज्या तक्रारी असतील त्या आम्ही सगळ्या आम्ही ऐकून घेतल्या आहेत. आणि एका कार्यालयाची म्हणजे कुठल्या समजा की बाबा तसंग कार्यालयाविषयी जी काय तक्रार आहे ते जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही रिपोर्ट केला आहे. आणि इथल्या जी काय चुका होत आहेत त्या चुका आम्ही सुधारून घेण्याचा त्यांना म्हणजे हे देतो, कल्पना देतो तहसीलदार साहेबांना, असं आम्हाला प्रांत साहेबांनी सांगितलं आहे. त्यामुळे त्यांच्या आश्वासनाला किंवा प्रांतसाहेब एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, प्रांतसाहेब चांगला माणूस आहे आणि प्रामाणिक माणूस आहे, काम करण्याची त्यांची लक्कत पण चांगली आहे आणि त्यांची निष्ठा पण चांगली आहे. तर त्यांच्या विश्वास ठेवून आज आम्ही थांबलेलो आहोत. त्यामध्ये काय सुधारणा होते का पाहिलं जाईल. जर नसेल तर आम्ही जत तालुक्यातली जी पीडित लोक आहेत त्या पीडित लोकांना घेऊन पुन्हा ह्या लोकांना पळताभुई केल्याशिवाय सोडणार नाही. आणि अँटी करप्शन संघ आमचे काय संबंध आहेत हे सगळ्या तालुक्यात जग जाहीर माहीत आहे. पाठीमागे संघचे एक तहसीलदार असेच काहीतरी करतो तर त्यांना आम्ही योग्य वेळी योग्य तो हिसका दाखवला आहे. मग असे जर कोण भ्रष्टाचार अधिकारी असतील तर त्यांना आम्ही आता जास्त काय शान करत बसणार. आता एक त्यांना फक्त एक पूर्वसूचना आम्ही द्यायला लागलोय, जर ह्याच्यामध्ये मग पण तुम्ही अजून भ्रष्टाचार करणार असाल तर तुम्ही तुमच्या नोकरीला गमावून बसाल, अशी तुमच्या माध्यमातून आम्ही आज त्यांना एक थोडी धमकीवजा सूचना देतो.